विधानसभा रणसंग्राम महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पचड दाखवणार काय आहे मतदारांच्या मनात जनतेचा कौल कोणाला कोणती शिवसेना खरी फैसला करणार जनता पहा फक्त सिंधू रिपोर्टर लाईव्ह वर सबस्क्राइब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी पत्रकारांशी संवाद साधला मतदानाला दोन दिवस शिल्लक राहिले आहेत मी संपूर्ण मतदारसंघात जनतेच्या भेटीगाठी घेतल्या असून मला प्रत्येक ठिकाणी चांगला प्रतिसाद आहे माझा विजया झाला आहे माझ्या निशाणीचे चिन्ह शेगडी घरोघरी पोहोचले आहे सिंधुदुर्गात तेवीस तारीखला मतदार नवा इतिहास घडवतील आणि माझ्यासारख्या तरुण उमेदवाराला जनता विधानसभेत पाठविल असा विश्वास अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी व्यक्त केला ते पुढे म्हणाले गोरगरीब जनता बेरोजगार युवकांसाठी रोजगार, रोजगार आणण्याचा मी निर्णय घेतला आहे इथे रोजगार कसा निर्माण करायचा ही ताकद मला परमेश्वराने दिली आहे या मतदारसंघात राहिलेली सर्व विकास कामे मी पूर्ण करणार आहे त्यामुळे या मतदारसंघात बदल होणे ही काळाची गरज आहे या मतदारसंघातील अपुऱ्या सुविधा पूर्ण करण्यासाठी मी निवडणुकीत उतरलो आहे आज गावागावात एकच नाव ऐकायला येते ते म्हणजे अपक्ष उमेदवार विशाल प्रभाकर परब जनतेत असलेले माझ्याबद्दलचे प्रेम यावेळी परिवर्तन नक्कीच घडवेल असा विश्वास विशाल परब यांनी व्यक्त केला माझ्यावर विरोधकांनी कितीही टीका केली तरी मी त्यांचा आदरच करतो मी कोणावरही टीका करणार नाही त्यांनी उलट मला आशीर्वाद द्यावे परमेश्वराने त्यांना चांगली बुद्धी द्यावी असे यावेळी परब म्हणाले विशाल प्रभाकर परब आज या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे आणि या ठिकाणी शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक गावोगावी मी स्वतः आणि माझे सर्व मित्रमंडळी सर्व पदाधिकारी या ठिकाणी करते आणि सर्वसामान्य जनता यांची गाठीबेटी घेत असताना खूप चांगला प्रतिसाद दिवसेंदिवस मिळत आहे आज या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यायचा विषय असा आहे की आज या ठिकाणी सावंतवाडी मतदारसंघातील प्रत्येक गावोगावी आमचं चिन्ह जे आहे गॅस शेगडी घरोघरी पोचलेलं आहे आणि गॅस शेगडी ही अन्नदाता म्हणून ओळखली जाते आणि प्रत्येक घरामध्ये ती पाहिली जाते गॅस शेगडी चिन्ह हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये नक्कीच बसलेलं आहे या मतदारसंघामध्ये गोरगरीब जनतेसाठी तरुण युवकांसाठी बेकारी दूर करण्यासाठी बेरोजगारी दूर करण्यासाठी मी विशाल प्रभाकर परब या मतदारसंघात चांगले रोजगार आणण्याचा एक निश्चय केलेला आहे आणि या मतदारसंघामध्ये असलेले अनेक त्रुटी गोष्टी पूर्ण करण्याची ताकद परमेश्वराने मला व माझ्या सर्व सहकार्यांना दिलेली आहे या ठिकाणी या मतदारसंघामध्ये अनेक हॉस्पिटलचे सुद्धा विषय आहेत हॉस्पिटल चांगलं सुसज्ज बनवणे आणि काही नियोजनबद्ध या मतदारसंघात बदल करणं काळाची गरज आहे आणि मला असं वाटतं आहे की येणाऱ्या काळामध्ये विशाल प्रभाकर परब पर मी सर्वसामान्यांचं नेतृत्व करतो आहे या मतदारसंघामध्ये राहिलेली सर्व कामे पूर्ण करण्याची ताकद श्रीदेव पाटेकर देवाने आणि उपरलकर देवाने आम्हाला सर्वांना दिलेली आहे मी सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार म्हणतो कारण आज सगळ्यात माझा प्रत्येक प्रवासामध्ये संपूर्ण त्या मतदारसंघातील पत्रकार बंधूंनी मला खूप चांगलं सहकार्य केले दोडामार्ग असेल वेंगुर्ला असेल किंवा सावंतवाडीतील प्रत्येक गावोगावी विशाल प्रभाकर परब पस्तीस छत्तीस वर्षाचा एक कमी वयाचा तरुण उमेदवार याला लोकांपर्यंत प्रसिद्धी देऊन लोकांपर्यंत जे माझं मत आहे ते पोचवण्याचे कार्य केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो या मतदारसंघामध्ये अनेक गोष्टी कमी आहेत या कशा भरून काढायच्या त्याचं चांगलं सूक्ष्म नियोजन माझ्यासारखा एक तरुण कार्यकर्ता करत आहे आज या मतदारसंघामध्ये अनेक विशाल परब यांच्यावर विश्वास ठेवणारी मंडळी आहेत मला एकच सांगावंसं असं वाटतंय आपल्या सर्वांच्या माध्यमातून आज विरोधकांकडनं कोणतीही टीका टिप्पणी झाली तरी मी कोणताही त्यांच्यावरती आरोप किंवा प्रत्यारोप करणार नाही आहे पहिल्यापासून मी आजपर्यंत सर्व माझ्या मंडईना वरिष्ठ मंडईना ज्येष्ठ मंडईना मी नमस्कार करतोय आजही त्यांना नमस्कार करतोय आज त्या ठिकाणी विशाल परब एक तरुण या मतदारसंघात आमदारकीला उभा राहिलाय तर त्यांनी मला आशीर्वाद द्यावा हीच मी आशा व्यक्त करतोय आज ज्या ज्या ठिकाणी बाजारपेठांमध्ये जावा कुठल्या दुकानावर जावा कोणत्या चौकामध्ये जावा कोणत्या गावामध्ये जावा कुठल्याही व्यापाऱ्याकडे जावा एकच नाव घेतलं जातं विशाल प्रभाकर परब अपक्ष उमेदवार सावंतवाडी मतदारसंघ मला एकच सांगावं असं वाटतंय माझा हा विजय आज झालाच आहे आणि तेवीस तारीखची वाट पाहायची गरज नाही आहे असं मला एकदम निश्चिंतपणे सांगावं असं वाटतंय कारण ज्या ज्या ठिकाणी मी जातो आहे त्या त्या ठिकाणी चांगला प्रतिसाद तरुण युवक मायमाऊलींकडनं आणि शेतकरी वर्ग व्यापारी मंडळी सर्वांकडनं मिळतोय या ठिकाणी सर्व जातीचे सर्व धर्माचे पंथाचे सर्व मंडळी विशाल परब यांना सहकार्य करत आहेत आणि स्वीकारत आहेत मला एकच सांगावं असं वाटतं आहे की या मतदारसंघात आमच्या विरोधात असलेले उमेदवार अनेक वेळा निवडून आलेत काही उमेदवार आमदार झाले काही मंत्री झाले त्यांना मी विनंती करतो आहे की या मतदारसंघामध्ये नवीन चेहरा आला या नवीन चेहऱ्याला प्रतिसाद लोक चांगला देत आहेत आपणसुद्धा प्रतिसाद द्यावा नक्कीच विशालपण विजयी होती आणि येणाऱ्या काळामध्ये मताधिक्य हे विशालमय विशालमय पेटीतनं दिसून येईल एवढं मी आपल्या प्रसिद्धी माध्यमांमध्ये सांगत नाही नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा